नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, my mahanagar live मध्ये आपलं स्वागत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं राज्यामध्ये वेगवेगळ्या राजकीय घडामोडी घडतायत. sharad pawar गटाचे अध्यक्ष sharad pawar हे कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. त्यांच्या नेतृत्वामध्ये कागल येथील समरजित घाटगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यानंतर भारतीय जनता पक्षाचे असे कोणते नेते आहेत जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे sharad pawar यांनी भारतीय जनता पक्षाच्या अशा कोणत्या नेत्यांसाठी गळ टाकलाय याची चर्चा सध्या राज्यभरामध्ये सुरू आहे. तर दुसरीकडे ajit pawar गटाचे नेते देखील शरद पवारांच्या संपर्कात असल्याचं म्हटलं जात आहे. यामध्ये प्रामुख्यानं नाव समोर येतंय ते म्हणजे nana kate यांचं. चिंचवड विधानसभा मतदारसंघातील nana kate हे sharad pawar गटाच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. nana kate हे मागील विधानसभा निवडणुकीमध्ये म्हणजे पोटनिवडणुकीमध्ये चिंचवडमधून उमेदवार होते राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि त्यांना एक लाखांपेक्षा अधिक मतं मिळालेली होती. मात्र सध्याच्या राजकीय समीकरणामध्ये विधानसभा चिंचवड विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाला सुटण्याची शक्यता नाहीये. येथे विद्यमान आमदार या Ashwini Jagtap आहेत आणि Ashwini Jagtap यांनाच येथून उमेदवारी मिळेल अशी चर्चा आहे. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले ajit pawar गटात असलेले nana kate यांना विधानसभेची उमेदवारी मिळेल का याबद्दल शंका आहे आणि त्यामुळेच ते आता sharad pawar गटाच्या संपर्कात आहेत. sharad pawar गटातून त्यांना येथून उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र nana kate यांच्यासोबत चर्चा केली असताना, त्यांच्यासोबत माध्यमांनी संपर्क साधला असताना nana kate यांनी ajit pawar गटामधूनच उमेदवारी मिळेल अशी शक्यता वर्तवलेली आहे. अजित पवारांनी मला शब्द दिलेला आहे आणि ajit pawar यांच्याकडूनच म्हणजेच घड्याळ या चिन्हावरतीच मी निवडणूक लढणार असं nana kate यांनी म्हटलेलं आहे. मात्र निवडणूक लढण्यावरती ते ठाम आहेत. जर हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाला सुटला, विद्यमान आमदार Ashwini Jagtap यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी मिळाली तर nana kate काय करतील असा जेव्हा प्रश्न विचारला गेला तेव्हा त्यांनी निवडणूक लढण्यावरती मी ठाम असल्याचं म्हटलेलं आहे. म्हणजेच याचाच अर्थ असा होतो, nana kate यांना ajit pawar गटाकडून घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढण्याची संधी मिळाली नाही तर ते sharad pawar गटाकडून तुतारी हाती घेण्यासाठी तत्पर असल्याचीही देखील चर्चा आहे. त्यामुळं ajit pawar गटाचे नेते आणि अजितदादांचे खंदे समर्थक nana kate हे सध्या sharad pawar यांच्या गळाला लागण्याची शक्यता वर्तवली जाते. दुसरीकडे चिंचवड या मतदारसंघातून Ashwini Jagtap विरुद्ध त्यांचेच दीर shankar jagtap हे देखील रिंगणात येण्याची शक्यता होती, मात्र ती शक्यता आता निवळल्यात जमा आहे. भारतीय जनता पक्षाच्या पंकजा मुंडे यांनी कालच म्हणजेच मंगळवारी चिंचवड मतदारसंघाचा दौरा केला आणि तिथे Ashwini Jagtap आणि shankar jagtap या दोघांनी एकाच मंचावरती त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि पिंपरी चिंचवड या मतदारसंघातील हा वाद जो आहे दीर भावजयचा हा देखील निवळल्याची आता चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षातून Ashwini Jagtap यांनाच उमेदवारी दिली जाण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण भारतीय जनता पक्षातील अंतर्गत वाद देखील मिटलेला आहे. त्यामुळे आता चिंचवड या मतदारसंघामध्ये नेमकं काय घडतंय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून कोणाला तिकीट दिलं जातं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे अजितदादांच्या पक्षाला उमेदवारी मिळते का, आणि त्यानंतर अजितदादा यांच्या पक्षाला जर येथून उमेदवारी मिळाली तर Ashwini Jagtap यांचं काय होणार, त्यांना उमेदवारी मिळणार की नाही याबद्दल देखील आता चर्चांना उधाण आलेलं आहे. त्यासोबतच shankar jagtap यांच्याबद्दल काय पक्ष काय निर्णय घेणार, shankar jagtap यांना पक्षानं नेमकं काय ऑफर दिलेली आहे, त्यांना विधान परिषदेमध्ये पाठवण्याची ऑफर आहे की त्यांना महापौर पद दिलं जाणार, अशी देखील शक्यता वर्तवली जाते. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्यांसाठी माय महानगर डॉट कॉम ला व्हिजिट करा. त्यासोबतच my mahanagar live या आमच्या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील नक्की करा.